इरिगेशन मेथड चेंज झाल्या, सगळ्या ड्रिप इरिगेशन आलेली आहे.
बरोबर.
आता याच्या खाली आपण जर बॅटरीवरचा पंप जर ठेवला तर त्याचं एक जे आउटलेट असतं ते आपण मेन लाईनला जर इंजेक्ट करून दिलं तर तुमच्या प्रत्येक पाण्याच्या थेंबाबरोबर जीवामृत तुमच्या शेतीमध्ये जाईल.
हां हां, जैविक अमृत. दादा नमस्कार.
नमस्कार, आले फिरून तुम्ही?
आलो आम्ही फिरून फिरून, तुम्हाला आश्वासन दिलं होतं. तर हे काय प्रोडक्ट आहे आणि याच्याबद्दल माहिती सांगा.
आपण जे प्रोडक्ट पाहत आहात हे जीवामृत युनिट आहे याला म्हणतात.
हां.
जे पारंपरिक पद्धतीने आपण बॅरलमध्ये जीवामृत बनवायचो ते जीवामृत आपल्याला ड्रिपमधून देता येत नव्हतं. आता या युनिटमधून जे तयार झालेलं जीवामृत राहील ते तुम्ही डायरेक्टली ड्रिपमधून देऊ शकता.
बर. हां
त्याला कुठल्याही प्रकारे गाळण्याची गरज पडत नाही किंवा चोथा वगैरे याच्यातून शिल्लक राहत नाही. <clears throat> याच्यामध्ये आता याची प्रोसेस कशी आहे तीच आपण समजून घेऊ थोडक्यात.
हां
याच्यामध्ये आपल्याला शेण, गोमूत्र, ताक, गोळ, तांदळाचं पीठ, कल्चर, पाणी आणि असे 7 घटक याच्यात टाकायचे.
हां.
टाकल्यानंतर हे मिक्सर दिलेलं आहे कंपनीने, हे मिक्सरने स्टर करून घ्यायचं.
मला काय म्हणायचं आहे, ते 7 घटक कंपल्सरी आहेत का?
हे 7 घटक कंपल्सरी आहेत.
हां.
आपण जे जीवामृत बनवायचं त्या जीवामृत बनवण्यासाठी हे 7 घटक कंपल्सरी आहेत.
बर.
पूर्वी जे बनवायचे त्याच्यामध्ये तांदळाच्या पिठाच्या ऐवजी डाळीचं पीठ वापरलं जायचं, पण आम्ही त्याच्यामध्ये थोडा बदल केला.
हां हां.
डाळीच्या पिठाच्या ऐवजी तांदळाचं पीठ वापरून बघितलं, जेणेकरून तांदळाच्या पिठामध्ये आम्हाला रिझल्ट चांगले आले. अजून डाळीच्या पिठामध्ये पण रिझल्ट यायचेच, पण अजून आपल्याला प्लस मिळाले.
बर. हां
याच्यामध्ये सिलिकॉन वगैरे हे घटक मिळाले, ह्युमिकचं काम झालं आपलं, त्याच्यामुळं मग आणि कॉस्टिंगला पण तांदळाचं पीठ कमी याच्यात जातं, त्याच्यामुळे आपण तांदूळ वापरायला सुरुवात केली.
हां. आणि आता याची जी साईज आहे ती साईज सेम भेटते का चेंज होते?
बरोबर. ही साईज सेम असते टबची तुम्हाला, ही 100 लिटर टब असतो.
टब सेम असतं. हां.
आपले युनिटची साईज चेंज होत असते.
याची युनिटची साईज चेंज होणार.
याचे युनिटचे साईज कसे असते आपले 5 बाय 10, 5 बाय 10 फुटाचा म्हणजे 5 एकरासाठी काम करतो. 5 बाय 20 फुटाचा जर असेल तो 5 ते 10 एकरासाठी काम करतो.
हां,
त्याच्यानंतर 30 फुटाचा असेल तर तो 15 एकरापर्यंत काम करतो. जशी जशी कॅपॅसिटी आपली एकराची वाढत चालेल तशी तशी याची साईज वाढत चालते. अगदी 25 एकराचा जर असेल आपल्याकडे प्लॉट, त्याला 5 बाय 50 फुटाचा आपण देत असतो, तो 500 लिटर आउटपुट देतो दर 3 दिवसाला तुम्हाला 500 लिटर जीवामृत देतो.
500 लिटर.
ते डायरेक्टली तुम्ही ड्रिपमधून तुम्ही शेतीला देऊ शकता.
आता हे झालं, तुम्ही मोठ्या ह्याच्यावर सांगितलं. छोटा शेतकरी आहे, त्याच्याकडे 1 किंवा 2 एकर शेती आहे, बरोबर, त्याला परवडेबल आहे.
बरोबर, एकदम अगदी <clears throat> बरोबर प्रश्न विचारला सर तुम्ही.
हां
आपण जे शेतकरी 1 ते 2 एकरापर्यंत असतात त्यांच्यासाठी आपण एक छोटा युनिट बनवलेला आहे 5 बाय 5चा, 5 बाय 5चा, याच्यापेक्षा अर्धा आहे, हा 5 बाय 10 फुटाचा आहे.
हां. 5 बाय 5 याच्यापेक्षा अर्धा असेल. हां हां.
आता सर्वसाधारण काय होतं त्या युनिटमधून आपल्याला लिक्विड मिळतं 50 लिटर.
ठीक.
बरोबर. आता आपण जर दर 3 दिवसाला 50 लिटर, पण जर आपण 5 बाय 10 फुटाचा घेतला तर आपल्याला 5 बाय 10 फुटामधून 100 लिटर मिळेल.
3 दिवसाला 50 लिटर. हां,
प्लस आपण सेल पण करू शकतो त्याला, जीवामृत सेल पण करू शकतो आपण.
सेल पण करू शकतो. आता मला सांगा, तुम्ही इथं मिक्स केलं,
बरोबर. याच्यामध्ये आपण मिक्स केलं, हा वॉल आहे, इथून वॉल चालू केला, युनिटमध्ये निघून जाणार.
हां, इथून प्रोसेसिंग झाली, इथून युनिटमध्ये आलं.
याच्यामध्ये 3 दिवस ठेवायचं राहतं आपल्याला.
अच्छा, आणि युनिट मध्ये ते ज्यावेळेस तुम्ही हे इन्ग्रेडियंट टाकताय, बरोबर, हे पदार्थ त्याच्यामध्ये पाणी टाकायचं पण?
पूर्ण. बरोबर. बरोबर. याच्या 7 घटकांमध्ये पाणी पण एक 7वा घटक आहे.
हा.
<clears throat> पहिले शेण आपण टाकलं, गोमूत्र टाकलं, ताक टाकलं, गूळ टाकला, तांदळाचं पीठ टाकलं, त्याच्यानंतर कल्चर टाकलं.
हो. हा. हा. हा.
कल्चर म्हणजे जीवाणू असतात, फर्मेंटेशनसाठी जीवाणूंची आवश्यकता असते.
ती कुठून भेटणार?
ते कंपनीकडून तुम्हाला मिळणार पहिले, नंतर मार्केटमध्ये पण अवेलेबल आहे.
ठीक आहे.
EM1 नावाचं सोल्युशन आपण वापरतो त्याच्यासाठी. आणि 7वा घटक आहे पाणी.
हा. पाणी.
असं 100 लिटरचं द्रावण तयार करून घ्यायचं. द्रावण तयार करून झाल्यानंतर याला मिक्सिंगसाठी आपण स्टरर दिलेलं आहे.
आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे याचं प्रमाण काय असेल टाकता वेळेस?
याचा टाकताच्या वेळेस प्रमाण जे आहे, आपण 3 दिवसाला ज्यावेळेस काढणार आहे त्यावेळेस 5 किलो शेण असेल, 2.5 लिटर गोमूत्र असेल, 2.5 लिटर ताक असेल, 2.5 किलो गूळ असेल, त्याच्यानंतर 350 ग्राम तांदळाचं पीठ असेल, कल्चर 50 ml आणि 100 लिटर पाणी.
हा. 100 लिटर पाणी.
अशा स्वरूपात हे ड्रम तुमचा भरून जाईल पूर्ण.
हा. हा.
भरल्यानंतर मिक्स करून घेतलं, याला वॉल चालू केला.
हा. हे हातानंच करायचं आहे, बरोबर? आणि याला किती वेळ
हातानेच, बरोबर. 1 2 5 मिनिट स्टर करून घ्यायचं, पण मिक्स होण्यापुरतं फक्त.
मिक्स करण्यापुरतं?
बस, पूर्ण कंटेन आपले मिक्स झाले की वॉल चालू केलं की हे पूर्ण याच्यात सोडून द्यायचं.
हा. याच्यात सोडून द्यायचं.
याच्यामध्ये तुम्हाला 3 दिवस ठेवायचं राहील.
ठीक आहे.
पण ज्यावेळेस तुम्ही बॅग इन्स्टॉल करशाल पहिल्या वेळेस, त्यावेळेस तुम्हाला 21 दिवस थांबावं लागतं कमीत कमी.
हा.
त्याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण आपण ज्यावेळेस पहिल्यांदा बॅग भरत असतो त्यावेळेस मटेरियलचं पर्सेंटेज जास्त प्रमाणात असतं.
हा.
आता मी मगाशी बोललो 5 किलो शेण लागत असतं. ज्यावेळेस पहिल्यांदा भरणार त्यावेळेस 75 किलो शेण लागणार आहे तुम्हाला.
पहिल्यांदा भरणार त्यावेळेस.
पहिल्यांदा भरणार त्यावेळेस बॅगच्या लाईफमध्ये पहिल्यांदा 75 किलो शेण झालं, गोमूत्र 37 लिटर झालं, 35 लिटर ताक झालं, 25 किलो गूळ झाला, 2.5 किलो तांदळाचं पीठ झालं, त्याच्यानंतर कल्चर 2 लिटर झाले, पाणी 1300 लिटर आलं.
हा. हा.
आता हे सर्व मटेरियल युनिटमध्ये गेलं तुमचं,
तुम्ही जे सांगितलं आता एवढी क्वांटिटी ॲट अ टाइम नाही ना बसणार?
बरोबर. याच्यामध्ये आपले वन टाइम मध्ये असं 1 by 1, 1 by 1, 1 by 1 barrel भरायचे. असे आपल्याला 14 ते 15 बॅरल आपले भरायचे राहते.
भरायचं.
याच्यामध्ये सोडायचे, भरले की सोडून द्यायचं, भरले की सोडून द्यायचं, बरोबर.
हा. ठीक आहे.
याच्यामध्ये आता जे 1400 लिटर किंवा 1300 लिटर आपलं कल्चर तयार झालं, समजा आता जीवामृत तयार झालं, याच्यामधून आपल्याला वापरायला मिळणार फक्त 100 लिटर.
हा. हा. 100 लिटर.
उरलेलं आपलं जे राहील 1300 असेल, 1200 असेल, ते आपलं मदर कल्चर म्हणून काम करतं.
हा.
ते लाईफमध्ये त्याच्या 15 वर्षाच्या लाईफमध्ये ते जसं तसंच राहणार तुमचं, याच्यातच राहणार, त्याला परत बाहेर काढायचं नाही.
याच्यातच राहणार. नाही.
त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही तिकडून 100 लिटर बाहेर काढलं, परत तुम्हाला टॉपअप 100 करायचं राहील तिसऱ्या दिवशी.
हा. तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी म्हणजे मग आता आपल्याला तिसऱ्या दिवशी लागणार ते रेग्युलर चालू झालं, बरोबर बरोबर.
हो. मग ते रेग्युलर चालू झालं. ते रेग्युलर चालू झालं 100, बरोबर.
100 लिटरसाठी लागणार ते रेग्युलर चालू झालं.
हा.
ज्यावेळेस आपण बाहेर काढलेलं होतं ते 100 इन आउट होऊन गेलं, परत 100 इन करून दिलं.
हम्म. हा. हा.
3 दिवस काहीच करायचं नाही त्याला, 3 दिवसाचा गॅप.
3 दिवसाचा गॅप. हा.
परत आउटपुट होऊन तिसऱ्या दिवशी जीवामृत काढून घ्या, तुम्ही ते डायरेक्टली ड्रिपमधून देऊ शकता शेतीला. परत टॉप करायचं.
हा, मला हेच विचारायचं होतं की आता इथून प्रोसेसिंग केली, इथून याच्यामध्ये सोडलं, याच्यामध्ये 3 दिवस ठेवलं, इथून ज्यावेळेस ते बाहेर निघणार आहे, ते बाहेर निघल्याच्या नंतर शेतीपर्यंत कसं पोहोचायचं, मातीपर्यंत कसं पोहोचायचं?
बरोबर बरोबर बरोबर. आता आपल्याकडं STP वगैरे असतात, बॅटरीवरचे पंप असतात, बॅटरी मॅन्युअली काही असतं आपल्याकडं, ड्रिंचिंग करू शकतो.
हा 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 हा
किंवा आता बघा इरिगेशन मेथड चेंज झाल्या, सगळ्या ड्रिप इरिगेशन आलेली आहे.
बरोबर.
आता याच्या खाली आपण जर बॅटरीवरचा पंप जर ठेवला तर त्याचं एक जे आउटलेट असतं ते आपण मेन लाईनला जर इंजेक्ट करून दिलं तर तुमच्या प्रत्येक पाण्याच्या थेंबाबरोबर जीवामृत तुमच्या शेतीमध्ये जाईल.
हा हा
ते उचलून घेऊन जाण्याची गरज राहणार नाही तुम्हाला.
गरज राहणार नाही.
प्रत्येक पाण्याच्या थेंबाबरोबर आपलं काहीतरी खत गेलं पाहिजे, लिक्विड गेलं पाहिजे, ह्या हेतूने सुद्धा आपण त्याला देऊ शकतो.
हा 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 बरोबर.
म्हणजे जेणेकरून आपली जी जमीन आहे, जी सुपीकता कमी झालेली आहे त्याची सुपीकता वाढते, भुसभुशीत होते, पिकांमध्ये जोमदारपणा वाढतो, पांढरी मुळी ऍक्टिव्ह होत राहते.
हा हा हा
या सर्व गोष्टींचे हे फायदे याच्यातून होत राहतात.
चालतं, ठीक आहे. याची प्राइस काय असेल?
आता बघा याच्या प्राइसिंग वेगवेगळे आहे. आता तुम्ही जर बुक केला तर तुम्हाला 5 बाय 10, 5 बाय 10 फुटाचा म्हणजे 5 एकराला का उपयोगी असा 21,000चा तुम्हाला फक्त जाईल 15,999 मध्ये.
हा सगळं सेटअप.
त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळेल?
हा
मिक्सर मिळेल, टप मिळेल, प्लंबिंग मटेरियल पूर्ण मिळेल, बकेट मिळेल, खालची आपण मॅट बघता ही मॅट, त्याच्यानंतर युनिट, बॅक्टेरियांचा सेट, ट्रान्सपोर्ट आणि इन्स्टॉलेशन.
हा हा ट्रान्सपोर्ट आणि इन्स्टॉलेशन.
इन्स्टॉलेशन हे पूर्ण आपण तेवढ्या त्याच्यामध्ये देत आहे.
ठीक.
15,999 मध्ये आपण देत आहे.
आता ही ऑफर किती दिवस चालू आहे?
ही जोपर्यंत आपलं एक्झिबिशन चालू आहे तोपर्यंत 4 दिवसासाठी.
4 दिवसात येणार. ठीक आहे. आणि तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचं म्हणल्यावर?
आता आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आपल्याला संपर्क आहे, संपर्क करू शकता. पांडव ॲडव्हान्स जीवामृत युनिट, मुक्काम पोस्ट शिरसगाव लौकी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8080091291. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9049136797. धन्यवाद.
चला, thank you. माहिती दिल्याबद्दल तुमचा आभार आणि धन्यवाद.